श्री स्वामी समर्थ. मी जयश्री, JayshreeMarathiRecipe मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मस्त असा बाहेर जसा हॉटेलमध्ये ढोकळा मिळते, अगदी चटणी असा छान शेव वगैरे टाकून, तसाच आपण आज ढोकळा बनवत आहे. चटणी ढोकळा अगदी परफेक्ट कसा बनवायचा हे आज आपण बघत आहे. तर एक मी ढोकळा पात्र घेतलंय, माझ्याकडे ढोकळा पात्र आहे तर मी ढोकळा पात्र घेतलं. तुमच्याकडे ते नसेल तर तुम्ही साधी कढई ठेवली तरी चालते. त्यामध्ये दोन ग्लास पाणी टाकून घ्यायचं आणि पाणी सर्वात पहिले आपल्याला गरम करायला ठेवायचं. त्यानंतर इथं मी बेसन घेत आहे दीड वाटी. मी इथे दीड वाटी बेसनासाठी अर्ध्या वाटीला थोडा जास्त रवा घेतला. हे मेजरमेंट अगदी असंच घेतलं तर तुमचा रवा ढोकळा अगदी छान होते, स्पंची होते छान. मेजरमेंट अगदी मी वाटीने घेतलं, तुम्ही हे कपाने घेतलं तरी चालते. त्यानंतर दोन चम्मच इथं मी तेल टाकून घेतलं, छोटे दोन चम्मच. नंतर अर्धा चम्मचला सुद्धा कमी लिंबू सत्व टाकून घेत आहे. नंतर दोन चम्मच साखर टाकत आहे. साखरेने आणि लिंबू सत्वाने चव खूप छान येते. लिंबू सत्वाचं प्रमाण कमी ठेवायचं, नाही तर ढोकळा हा खूप आंबट होते, त्यामुळे लिंबू सत्वाचं प्रमाण अगदी योग्य टाकायचं. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घेत आहे. ढोकळ्यामध्ये प्रमाण अगदी योग्य घेतले तर ढोकळा अगदी परफेक्ट होते आणि स्पंज सुद्धा खूप छान होते. त्यानंतर मी थोडं थोडं करून पाणी टाकून घेत आहे आणि एक छान सैलसर एक सारखं आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. हे बॅटर आपल्याला कमीत कमी दोन मिनिटं छान फेटून घ्यायचं आहे. छान फेटून घेतल्याच्याने रवा साखर अगदी छान मिक्स होते आणि फुलायला सुद्धा खूप मदत होते ढोकळा हा. त्यामुळे दोन मिनिटं अगदी छान बॅटर फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे विनो टाकून घेत आहे एक चम्मच. तुम्हाला विनो टाकायचं नसेल तर तुम्ही बेकिंग पावडर टाकलं तरी चालते एक चम्मच. त्यानंतर अर्धा चम्मच पाणी टाकून घ्यायचं आणि इनो आपल्याला ऍक्टिव्ह करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला जास्त वेळ करायचा नाही, पटकन अगदी प्रोसेस खूप फास्ट करायची. त्यानंतर एकच मिनिटला सुद्धा कमी आपल्याला पटकन फेटून घ्यायचं आणि जे आपण भांडा बनवून ठेवलं होतं, ग्रीस करून ठेवलं होतं, त्यामध्ये आपल्याला पूर्ण बॅटर हे टाकून द्यायचं. बॅटर टाकल्यानंतर हे भांडं आपल्याला एक ते दोन वेळेस छान टॅप करून घ्यायचं. टॅप केल्याच्याने बॅटरमधले अगदी एअर निघून जाते आणि ढोकळा स्पंजी व्हायला खूप मदत होते. त्यामुळे दोन ते तीन वेळेस छान टॅप करून घ्यायचं. पाणी आपलं छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपल्याला पंधरा मिनिटासाठी स्टीम करून घ्यायचा ढोकळा.
पंधरा मिनिटं आपल्याला हे झाकण काढायचं नाही, त्यावर मी थोडं वजन ठेवलेलं आहे. त्यानंतर आपण जशी आपल्याला चटणी मिळते ढोकळ्यासोबत तशी चटणी बनवून घेते, जशी मार्केटला मिळते तशी. इथे मी पच्ची तीन ते चार लसणाच्या पाकळ्या घेतल्या, पाच ते सहा हिरवी मिरची घेतली आहे आणि थोडीशी कोथिंबीर आणि थोडासा पुदिना. मिरच्याचं प्रमाण तुम्हाला कमी ठेवायचं तर तुम्ही कमी करू शकता. तुम्हाला कितपत तिखट आवडते त्यावर तुम्ही मिरच्या घेऊ शकता. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घेत आहे. एक चम्मच जिरं, अर्धा चम्मच साखर आणि अर्धा लिंबू टाकून घेत आहे. तुम्ही लिंबाच्या जागी दही सुद्धा टाकू शकता यामध्ये, पण मी आज लिंबूच टाकून घेत आहे. तुमच्याकडे दही असेल फ्रेश तर ते तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता. पण लगेच आपल्याला चटणी मिक्सरला फिरवायची नाही, तर मी फक्त तयारी करून ठेवली आहे. त्यानंतर पंधरा मिनिटं झाले, पंधरा मिनिटानंतर आपल्याला ढोकळा चेक करायचा. तुमच्याकडे टूथपीस असेल तर टूथपीस, चाकू, माझ्याकडे मी आज चम्मचनेच बघितलं आहे, तर टाकून बघायचा थोडासा क्लिअर निघाला तर ढोकळा अगदी परफेक्ट झालेला आहे आपला. पंधरा मिनिटं आपल्याला ढोकळा नाही, झाकण काढलं नाही तर अगदी परफेक्ट स्पॉन्जी ढोकळा होते. त्यानंतर थोडा दोन मिनिटं थंड करून घ्यायचा. आत्ताच आपल्याला पूर्ण कट करायचं नाही, मी अगदी थोडासा दोन फक्त क्यूब यामध्ये चटणीमध्ये टाकून घ्यायचे आहे, त्यामुळे मी थोडासा कट, कट करून घेत आहे. ढोकळ्याच्या चटणीमध्ये ढोकळा टाकावा लागते, त्यामुळे चटणी अगदी एकसारखी आणि जाडसर होते. मार्क आपण जेव्हा बाहेरून ढोकळा आणतो त्यामध्ये सुद्धा ढोकळा टाकलेला असते, त्यामुळे ती चटणी चव खूप छान होते. तर त्यानंतर आपण थोडी तडक्याची तयारी करूया ढोकळ्यावरच्या. तर इथे एक एक चम्मच तेल टाकून घेतलं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये एक चम्मच मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान तडतडली की दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या, त्या सुद्धा यामध्ये टाकून घ्यायच्या. पाच ते सहा कढीपत्त्याचे पानं आणि एक चम्मच पांढरे तीळ यामध्ये मी टाकून घेतले. त्यानंतर बनवलेला तडका आपल्याला ढोकळ्यावर टाकून घ्यायचा आणि छान फैलवून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला ढोकळ्याला कट करायचे आहे. तडका अगदी छान स्प्रेड करायचा. तुम्ही यामध्ये हवं असेल तर पाणी टाकू शकता, पण आपण आज चटणी बनवली आहे त्यामुळे मी पाणी स्किप केलं आहे. तर ढोकळा बघू शकता किती स्पंजी आणि किती स्मूथ झाला ते.
मी ढोकळा एका प्लेटमध्ये काढून घेतला छान, त्याच्यावर चटणी टाकून घेत आहे. तुमच्याकडे जर इमलीची चटणी असेल तर तुम्ही ती सुद्धा टाकू शकता आणि दही असेल तर दही पण टाकू शकता. पण मला इमलीची चटणी माझ्याकडे अवेलेबल नव्हती आणि दही मला आवडत नाही, म्हणून मी फक्त चटणीनेच टाकून घेत आहे. पण तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्कीच टाकू शकता. त्यानंतर बारीक शेव टाकून घ्यायची छान. इमलीच्या चटणीने खूप छान अजून टेस्ट येते, तर तुमच्याकडे असेल तर नक्कीच टाका. आणि छान ढोकळा आपला तयार आहे. परफेक्ट मेजरमेंटने जर तुम्ही ढोकळा बनवला तर अगदी परफेक्ट आणि स्पंची होते. तुम्ही बेकिंग पावडरच्या जागी बेकिंग सोडा टाकला तरी चालते. तर भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आणि कशी वाटली आजची रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एक छान.